नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogs मध्ये. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा, आज सांगोला या ठिकाणी आबासाहेब केसरी मैदान संपन्न झालं. मैदान खूप चांगल्या प्रकारे संपन्न झालं आणि फायनलचं सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे आज ज्या बैलानं एक नंबरचा मान पटकवला ती जोडी होती राजधानी एक्सप्रेस बलमा आणि त्याच्या जोडीला फलटण विजयबाबू मदने यांचा सरदार. तर खऱ्या अर्थानं आजचा व्हिडिओ मला बनवायचा असं ह्यासाठी वाटला की महाराष्ट्राच्या बैलगाडी क्षेत्रात एक आज वेगळा इतिहास म्हणू आपण, कारण गट एका कडेने, सेमी एका कडेने आणि परत फायनल एका कडेने, म्हणजे बैलगाडी क्षेत्रात आज एक वेगळा इतिहास रचला गेला आणि तो इतिहास रचला महाराष्ट्रातली एक नामांकित जोडी ठरली ती म्हणजे राजधानी एक्सप्रेस, सातारा एक्सप्रेस बलमा आणि फलटणकरांचा सरदार. खऱ्या अर्थानं आज बैलगाडी क्षेत्रात एक आगळं वेगळं पण जाणवलं. प्रेक्षक वर्ग किंवा जेवढे सुद्धा चाहते होते आज बलमाचे, खऱ्या अर्थानं आजचा दिवस म्हणजे सातारा जिल्ह्यासाठी आणि बैलगाडी क्षेत्रासाठी खूप मोठा दिवस आहे. कारण आज जे बलमानं करून दाखवले ते अक्षरशः त्याचं करावं एवढं त्या बैलाचं कौतुक कमी आहे, कारण नावाला साजल असा बैल आहे आणि मालकांचंही मी मनापासून आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं मालकांनी सुद्धा त्याला एवढा जपलं, एवढी जोपासना केलेली आहे आणि तो बैल मालकाचा आज पांग फेडतोय, म्हणजे मालकाला कधी नाराज करत नाही. आणि आजच्या मैदानाचं वैशिष्ट्य पुन्हा पुन्हा सांगायचं म्हणजे खरंच आज गाडी फुल स्पीड पळाली आणि बलमानं आज एवढं स्पीड लावलेलं गाडी तिन्ही फेर, म्हणजे एकात फेर आत नाही येते गाडी, पण आज तिन्ही फेर गाडी बाहेरनं पळली, एकदा ह्या साईडनं, एकदा ह्या साईडनं, एकदा ह्या साईडनं. म्हणजे एक आज बैलगाडी क्षेत्रातलं मोठं वैशिष्ट्य मानायला लागेल की तीन फेरे बाहेर कडनं पळून गाडी एवढ्या मोठ्या मैदानात एवढ्या मोठ्या बैलांच्या मध्ये एक नंबर करते, म्हणजे त्या गाडीला स्पीड किती असेल. आणि खऱ्या अर्थानं अक्षय मोरे सातारा, आमचे सहकारी मित्र मार्गदर्शक अक्षय मोरे यांचं आणि विजूभाऊ मदने फलटण यांचं मी स्वागत करतो आणि बलमाला आणि सरदारला इथून पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो. आणि त्याचबरोबर आज जे सर्व बैलगाडी मालक फायनलसाठी पात्र झाले त्या सर्व बैलगाडी मालकांना, चालकांना माझ्याकडून, माझ्या चॅनलकडून आणि महाराष्ट्रातील बैलगाडा अखंड बैलगाडा प्रेमींच्याकडून सर्व फायनल विजेत्या बैलगाडी मालकांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामा या नावानं चांग भलं.